आत्ताच आपली एक चित्रपट येतो आहे, त्या चित्रपटाचं नाव आहे माझी साक्षी. माझी साक्षी हा चित्रपट येत्या काही दिवसामध्ये आपण एप्रिलपर्यंत रिलीज करतो आहे आणि चित्रपट फार सुंदर झालेला आहे. त्यामध्ये सुद्धा कोरिओग्राफर म्हणून मंगेश देवकेंनी काम केलेलं आहे आणि नवीन आमचा जो प्रोजेक्ट आहे त्या प्रोजेक्टचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावरती चित्रपट करतो आहे आम्ही. हिंदी आहे. चित्रपटाचं नाव आहे BHIM Ke Lagte Gigar. या चित्रपटात सुद्धा माझा सहकारी तो राहीलच, याच्यात तर दुमत नाही. आणि बाबासाहेबांचे विचार लोकांपर्यंत कसे पोचावे हे हा माझा एक ड्रीम प्रोजेक्ट आहे. आणि या चित्रपटाच्या माध्यमातून ज्या काही तळागाळातील लोकं आहेत, ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांविषयी सर्वांना माहीतच आहे, हे मला सांगण्याची गरज नाही आहे, कारण की बाबासाहेबांच्या मी पायाची धूळसुद्धा नाही, पण त्यांचे विचार लोकांपर्यंत पोहोचवतो हे माझ्यासाठी एक गर्वाची गोष्ट आहे. त्याच्यामुळे हा जो चित्रपट आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या विचाराचा, ह्या प्रत्येकाच्या समाजापर्यंत, प्रत्येक तत्वापर्यंत, गोरगरीब जनतेपर्यंत पोहोचावा आणि या चित्रपटाच्या माध्यमातून एक बोध घ्यावा प्रेक्षकांनी. आणि आपला मूल असेल, मुलगी असेल, मुलाला शिकवलं पाहिजे आणि शिकून त्यांना कसं मोठं करता येईल, कारण की आज जर सर्वात मोठं जर आपलं हत्यार असेल तर ते आहे शिक्षण. म्हणून शिक्षणच हे वाघिणीचं दूध आहे असं आमचं बाबासाहेबांचे हृदयवाक्य होतं. तेच वाक्य लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे आणि या माध्यमातून प्रत्येक तळागाळातील जनता, तळागाळातील मनुष्य असेल, मुलगी असेल, बाई असेल, प्रत्येक साक्षर झाला पाहिजे आणि आपल्या मुलांना सुद्धा साक्षर केलं पाहिजे, चांगलं मोठं शिकवलं पाहिजे आणि शिकलं तरच आपण काहीतरी करू शकतो. हे बाबासाहेबांचं स्वप्न होतं. बाबासाहेबांनी हे प्रत्येकाला सवलतीच्या माध्यमातून तळागाळातील जनतेला, कुठल्या प्रत्येक समाजाच्या व्यक्तीला बाबासाहेबांनी त्या सवलती अवेलेबल करून दिल्या होत्या. आज काही ज्यांचीही काही लोक पहिले गरीब होते, आज मोठ्या पदावर गेलेत, कारण की बाबासाहेबांनी जी सवलत आपली उपलब्ध करून दिली होती आपल्याला, आज आपल्या समाजाचे बरेचसे लोक, मागासवर्गीय बरेचसे लोक आज डिप्टी कलेक्टर आहेत, कलेक्टर आहेत, शिव आहेत, मंत्री आहेत, कारण की हे सर्व बाबासाहेबांचे आम्ही देत आहे, देण आहे आम्हाला, ते उपकार आम्ही बाबासाहेबांचे कधी विसरणार नाही. नमस्कार.